सोलापूरकरांनी, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी, माता भगिनींनी जे स्वागत केलं, खऱ्या अर्थानं हे स्वागत एका भारतीय जनता पार्टीच्या सामान्य कार्यकर्त्याचं आहे. हे स्वागत या ठिकाणी या प्रस्थापितांच्या विरोधातलं हे स्वागत आहे. प्रामुख्यानं विरोधी काँग्रेसचे उमेदवार यांनी जी सकाळी बातमी लावली, ते त्या विषयावरती त्या ठिकाणी सोलापूरकरांनी आज त्यांना उत्तर दिलेलं आहे. प्रामुख्यानं या सोलापूर जिल्ह्यातला एक आमदार आहे. माझ्या आई वडिलांनी या सोलापूर जिल्ह्यातल्या जवळजवळ सगळ्या कारखान्यावरती ऊसतोडीचं काम केलेलं आहे. एक ऊसतोड कामगाराचा मुलगा आणि माजी मुख्यमंत्र्याची मुलगी ही अशी लढत आहे. सोलापूर शहरातली ही लढत प्रामुख्याने हे कामगारांचं शहर आहे आणि मी एक ऊसतोड कामगाराचा मुलगा आहे. त्यामुळे या ठिकाणची लढत सोलापूरच्या जनतेने हातात घेतलेली आहे. हा सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्मलेला हा राम सातपुते नाहीये. त्यामुळे माझं विरोधकांना आव्हान आहे, काँग्रेसला आव्हान आहे, जे कुणी म्हणत होते हिंदू आतंकवाद, भगवा आतंकवाद, त्यांना आव्हान आहे. सोलापूर शहरातला सगळी जनता, सोलापूर शहरातला कामगार, महिला सर्व या ठिकाणी आज आपल्या मागे आहेत, भारतीय जनता पार्टीच्या मागे आहेत. सोलापूरमधल्या छोट्या छोट्या प्रश्नाला न्याय देण्याचं काम करेल, कारण तुमच्यासारख्या सामान्य परिवारातून जन्माला आलेलो मी कार्यकर्ता आहे.